अंगणवाडी सेविका व मदतनीसांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, ती म्हणजे अंगणवाडी मदतनीसांची 14,000 रिक्त पदे लवकरच भरणार, आदित्य तटकरे यांची माहिती. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची 14,690 रिक्त पदे लवकरच भरण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी मदतनीसांची 13,907 रिक्त पदे आहेत. शहरी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये 883 अंगणवाडी मदतनीसांची रिक्त पदे आहेत. त्यानुसार 31 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत राज्यातील 14,690 मदतनीसांची रिक्त पदे भरण्यात यावीत, अशी सूचना सर्व जिल्हा प्रकल्प स्तरावर देण्यात आल्या आहेत. याबाबतची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. इच्छुक महिलांनी अर्ज सादर करावे, असे आवाहन मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी सर्व महिलांना केले आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या प्रकल्पाचा लाभ घ्यावा अशी विनंती.